जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 साली हिंदू धर्मत्यागाची घोषणा केली होती. तेव्हा त्यांच्यावर समाजातून मोठ्या प्रमाणावर टीकाही झाली होती. त्यावेळेला मराठीतील नावाजलेले लेखक, कवी, नाटककार, संपादक, चित्रपट निर्माते, शिक्षणतज्ञ प्रल्हाद केशव अत्रे यांनी काय विवेचन केले होते ते ऐकूया. धर्मांतराची घोषणा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, माझ्या धर्मांतराच्या मुळाशी आध्यात्मिक भावनेशिवाय दुसरी कसलीही भावना नाही. सर्व धर्माचा तौलनिक अभ्यास केल्यानंतर बुद्धाचा धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे अशी त्यांची खात्री झाली. म्हणूनच त्यांनी तो धर्म स्वीकारायचे ठरवले. ते म्हणाले, बुद्धाचा धर्म हा खरा मानवी धर्म आहे. मानवाच्या संपूर्ण विकासासाठी तो निर्माण केलेला आहे. तो प्रत्येक आधुनिक आणि बुद्धिवादी माणसाला पटण्यासारखा आहे. बुद्धाची शिकवण अगदी साधी आणि सोपी आहे. त्या धर्मामध्ये मनुष्याला पूर्ण वैचारिक स्वातंत्र्य दिलेले आहे. मानवतेला आणि सत्सत विवेक बुद्धीला ज्या गोष्टी पटतील त्याच त्या धर्माने मानलेल्या आहेत. महात्मा गांधींनी अस्पृश्यांना हरिजन बोलावून स्पृश्यांच्या दयेचा आणि सहानुभूतीचा विषय बनवले होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लक्षावधी अस्पृश्यांना बौद्धजन म्हणून त्यांच्या मुक्तीचा आणि आत्मोद्धाराचा चिरंतन दीपस्तंभ त्यांच्यासमोर बांधून ठेवला. हिंदू धर्मावर सूड घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या लक्षावधी अनुयायांनी बौद्ध धर्म स्वीकारला ही गोष्ट खोटी आहे. हिंदू धर्मावर त्यांना सूड घ्यावयाचा असता तर त्यांनी इस्लामचा किंवा ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला असता. पण भारताच्या इतिहासात देशाच्या आणि धर्माच्या विध्वंसक म्हणून माझे नाव राहावे अशी माझी इच्छा नाही, असे ते नेहमी म्हणत. भारताच्या अखंडत्वावर त्यांची गाढ श्रद्धा होती. घटना समितीच्या पहिल्याच बैठकीत हिंदुस्थान काहीही झाले तरी अखंडच राहायला पाहिजे आणि मुस्लिम लीगचे पाकिस्तानचे धोरण हे चूक आहे असे ठणकावून सांगितले होते. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.